नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं. आज नाश्त्यासाठी मैत्रिणींनो मी तुम्हाला egg roll करून दाखवत आहे. ही साधी चपाती करून घेतलेली आहे, मैदा आणि गव्हाचं पीठ थोडंसं घेतलंय. चपाती करतो तशी आपण चपाती करायची. मग ती चपाती मी भाजून घेते. तुम्हाला दाखवत आहे egg roll. आता चपाती आपली थोडीशी भाजली. त्याच्यानंतर मी हे सारण बनवलेलं आहे. कांदा आणि काकडी आहे हे. कांदा, काकडी, चाट मसाला, कोथिंबीर असं हे सारण आहे आणि त्याच्यात सेंधव नमक टाकलेलं आहे, आणखीन कोथिंबीर, असं ते सारण आहे. आता तुम्हाला दाखवते बघा मैत्रिणींनो कसा वाटतोय आपला egg roll. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असला तर सबस्क्राईब करा. हे बघा, ही आहे चपाती भाजलेली आपली. आता मी ऑमलेट करून घेते. हे बघा, ऑमलेट करते. आपलं ऑमलेट तयार. आता ही चपाती मी ऑमलेटवर टाकायची, मग ते ऑमलेट त्याला चिकटतं. हे बघा, आता आपण ह्याला मसाला लावूया. हे आहे टोमॅटो सॉस, थोडासा टोमॅटो सॉस टाकते मी. हे बघा, टोमॅटो सॉस लावायचा त्याला. आणि हे आहे हे आहे मेयोनीज, व्हेज मेयोनीज आहे. हे बघा, हे आहे व्हेज मेयोनीज. आता थोडीशी शेजवान चटणी मी टाकणार आहे त्याच्यावर. हे बघा, ही आहे शेजवान चटणी. आता हे ना आपण सगळं त्या चपातीला आणि अंड्याच्या पोळीला सगळं लावून घेणार आहोत सगळं. हे बघा, आता मी त्याच्यावर ना ते कांदा, काकडी, कोथिंबीर टाकलेलं सारण टाकणार आहे. त्याच्यात चाट मसाला टाकलाय आणि सेंधव नमक टाकलं. हा असा रोल करत आहे.
थोडंसं हलकंसं मी गरम करणार आहे. प्लेट घेते ती ग्रीन वाली. कसा वाटतोय मैत्रिणींनो egg roll? कटिंग करून दाखवू.